गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि आता दुपारचे 12:30 वाजलेले आहे. तर माझं आत्ता सगळं आवरलेलं आहे. खरं म्हणजे आज मी आणि त्याने आम्ही दोघंही लेट उठलो आणि बाकी ज्ञानेशला आज थोडासा ताप आणि खोकला आहे, तर मी आज त्याला शाळेत नाही पाठवलं. त्यामुळे त्याला सकाळी म्हणजे लवकर उठून त्याचं सगळं आवरून वगैरे नाश्ता वगैरे करून मी त्याला औषध दिलं आहे. तर आज म्हणजे दिवसभरामध्ये त्याला बरं वाटेल असं आहे. आणि कसं माहिती आहे मुलांना, म्हणजे तुम्हालाही माहिती आहे, मुलं शाळेत जातात, एकामेकांशी बोलतात, एकामेकांच्या बाजूला बसतात. तर साहजिकच आहे की म्हणजे शेवटी ती आणि आता थंडीच्या महिन्यामध्ये ताप, सर्दी, खोकल्याची साथच चालू आहे. तर असं वाटतं की ज्ञानेश, म्हणून मी त्यासाठी ना जर ज्ञानेशला ताप, सर्दी, खोकला आला असेल तर मी ज्ञानेशला स्कूलमध्ये नाही पाठवत. त्याला 1 ते 2 दिवस मी त्याला आराम करायला सांगते आणि बरं झाल्यानंतरच त्याला पाठवते, जेणेकरून ज्ञानेशमुळे अजूनही इतर मुलांना त्रास नको, हा एक त्याच्या पाठीमागचा छोटासा असा एक विचार असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आता आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आज ज्ञानेशला मी गुळाचा चहा दिलेला आहे. गुळाचा ब्लॅक टी केला होता आणि त्यामध्ये मी आलं टाकलं होतं. आणि जेव्हा सर्दी खोकला असेल ना तेव्हा तुम्हीसुद्धा ना असं गुळाचा चहा प्या, म्हणजे गुळाचा ब्लॅक टी करून प्या. त्यामध्ये तुम्ही आलं किंवा गवती चहा टाका, म्हणजे गळ्याला खूप छान बरं असं वाटेल. तर आता दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. तर मी जेवणाचं काहीच असं केलं नाही आहे, कारण मला जेवण करायचं आहे आणि जेवण काय करायचं याचासुद्धा विचार नाही केला. तर आता बघू काय करायचं वगैरे. तर मी आधी जेवणाला सुरुवात करते. तर मी विचार करते की मी मूग आणि वांगी याचा खिचडी भात करणार आहे, कारण आता 12:30 वाजून गेलेले आहेत. तर आणि खिचडी भात असा हा पटकन होतो, कारण ज्ञानेशलासुद्धा मला म्हणजे त्याला जेवून त्याला औषध द्यायचं आहे, म्हणजे तो थोडा आरामसुद्धा करेल. तर मी पटापट जेवणाला सुरुवात करते.
तर इथे मी एक पेरू कट करून घेतलेला आहे. इथे ज्ञानेश मोबाईल बघतोय आणि मोबाईलमध्ये मी त्याला असं कार्टून लावून दिलेलं आहे. तो कार्टून बघतोय. तर तो कार्टून बघता बघता पेरू खातोय. इथे त्याने ज्ञानेशने बेडवर अशी ब्लँकेट अंथरलेलं आहे, त्यावरती तो गाड्या चालवत होता. आता इथे तुम्ही बघू शकता हा फ्लॅग 2-3 दिवस झाले फ्लॅग काढेल काढेल, पण बघू जसा वेळ भेटेल तसा काढेल. इथे मी कांदा टोमॅटो छान मस्त बारीक असं चॉप करून घेतलेला आहे, स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. तर इथे मी कटर काढून घेतलेला आहे. या कटरमध्ये मला कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता एकत्र कट करून घ्यायचा आहे. तर मी या कटरमध्ये कांदा टोमॅटो ॲड केलेला आहे, त्यामध्ये कढीपत्ता ॲड करून घेतलेला आहे. कढीपत्ता ॲड केल्यानंतर छान मस्त व्यवस्थित कटरमध्ये हे मी कट करून घेतलेलं आहे. आणि कटरमध्ये कट करून घेत अशा पद्धतीने मी छान मस्त कटरमध्ये कट करून घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तर इथे आता मला इथे मी खिचडी भात करणार आहे. तर मी इथे वांगी आणि मूग याचा मी खिचडी भात करणार आहे. तर त्यासाठी मी 2 मोठी वांगी बारीक चिरून घेतलेली आहे, 1 वाटी मूग घेतलेले आहेत आणि ही काश्मीरी लाल तिखट मिरचीची चटणी आहे. इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, ही आहे मॅगी क्यूब. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता एकत्र कटरमध्ये कट करून घेतलेला आहे.
त्यानंतर इथे मी मसाले घेतलेले आहेत आणि ही कढीपत्त्याची पावडर आहे. आणि त्याचबरोबर मी कुकरमध्ये मी तेल ॲड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी जिरा राई ॲड करून घेतलेली आहे. जिरा राई ॲड करून घेतल्यानंतर यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता कटरमध्ये एकत्र कट करून घेतलं होतं, ते मी कट करून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये हळद, त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर ही लाल तिखट आहे, ही लाल तिखट ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी यामध्ये बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी जे कढीपत्ताची जी पावडर आहे ती मी ॲड करून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे ही बघू शकतात, ही काश्मीरी लाल तिखट मिरची आहे, तिची ही चटणी आहे. मी संडे स्पेशलमध्ये शेजवान पनीर फ्राय राईस केलं होतं, तर तिची थोडी चटणी उरली होती, ती मी यामध्ये ॲड केलेली आहे. म्हणजे लाल एक प्रकारचा लाल कलर येईल किंवा लाल कलरची तरी तयार होईल. आता या वाटीमध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून हेच पाणी मी या कुकरमध्ये ॲड करते. तर मी अगदी व्यवस्थित मिक्स करून मी 5 मिनटं वाफ देणार आहे. छान मस्त म्हणजे एक प्रकारची तरी तयार होईल. तर तुम्ही बघू शकतात की 5 मिनटं झालेले आहेत. आपला कांदा, टोमॅटो आणि मसाले छान व्यवस्थित शिजलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला वांगा, कट केलेला वांग्या आणि जे मूग आहेत ते ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मिक्स करून झाल्यानंतर मी पुन्हा 5 मिनटं वाफ देणार आहे. झाकण ठेवून 5 मिनटं वाफ देणार आहे. आता 5 मिनटांनी तुम्ही बघू शकता छान मस्त अशी एक उकळी आलेली आहे. तर धुतलेले तांदूळ आपल्या यामध्ये ॲड करायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी मॅगी क्यूब ॲड करायची आहे. आणि जर तुम्ही मॅगी क्यूब ॲड करत असाल तर तुम्ही मिठाचं प्रमाण खूपच कमी ठेवा, कारण या मॅगी क्यूबमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण खूपच कमी ठेवा. तर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये या खिचडी भातामध्ये मीठ कमी जास्त तुम्हाला जर ओळखायचं असेल तर हे जे पाणी आहे ना, हे पाणी तुम्ही टेस्ट करून बघा आणि या पाण्यामध्ये जर मीठ व्यवस्थित असेल तर समजून जायचं आपल्या खिचडी भातामध्ये सुद्धा मीठ व्यवस्थित असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान मस्त अशी तरी आलेली आहे. आता मी इथे कुकरचं झाकण लावून मी इथे 3 शिट्ट्या देणार आहे आणि 3 शिट्ट्यानंतर आपला खिचडी भात तयार झालेला असेल.
तर 2 दिवस झाले की हा फ्लॅग काढेल काढेल पण राहूनच जातं. तर मला हा फ्लॅग काढून फोल्ड करून ठेवायचा आहे. तर इथे मी हा जो फ्लॅग आहे मी ते धाग्याने बांधून घेतलेला आहे. तर मी आता हा जो फ्लॅग आहे काढून घेते. तुम्ही बघू शकतात मी ते हा फ्लॅग काढून घेतलेला आहे. म्हणजे कसं आहे ना, 15 ऑगस्ट आणि रिपब्लिक डेच्या दिवशी दरवर्षी नवीन फ्लॅग घेण्यापेक्षा मी विचार केला की हाच फ्लॅग मी वापरेल. जोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत मी हाच फ्लॅग वापरणार आहे इंडिपेंडन्स डेला आणि रिपब्लिक डेला. तर मी इथे आधी छान मस्त असं फोल्ड करून रबरा आणि जे रबर बँड आहे त्यांनी छान मस्त मी रॅप करून घेतलेला आहे. आता मी पेपर घेतलेला आहे आणि पेपरामध्ये हा फ्लॅग रॅप करून घेणार आहे. म्हणजे कसं अजिबात खराब होणार नाही, म्हणून मी अशा पद्धतीने पेपरामध्ये हा फ्लॅग रॅप करून छान मस्त वॉर्डरोबमध्ये ठेवून देईल. म्हणजे पुढच्या वर्षी रिपब्लिक डेच्या दिवशी आणि इंडिपेंडन्स डेच्या दिवशी हा फ्लॅग उपयोगाला येईल. म्हणून मी अशा पद्धतीने छान मस्त हा जो फ्लॅग आहे न्यूजपेपरच्या साहाय्याने छान मस्त रॅप करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे गुलाबाच्या झाडाला असे 3 अशी फुलं आलेली आहेत. तर ही जी फुलं आहेत ही फुलं खूप सुंदर, छान आणि नाजूक अशी आहेत. तर मी ही फुलं एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत.
आता मी ही जी फुलं आहेत तर मी या फुलांच्या आता पाकळ्या आहेत त्या अशा वेगवेगळ्या करून घेणार आहे. तर मला या गुलाबाच्या फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत त्यापासून मला गुलकंद तयार करायचा आहे. तर खूप दिवस असं मनात विचार होता की आपल्याकडे आपल्या झाडाला जर गुलाबाच्या झाडाला गुलाबाची फुलं येतात तर त्यापासून आपण का म्हणजे गुलकंद तयार करू नये, तर एक छोटासा प्रयत्न करून बघायला पाहिजे. म्हणून मी इथे गुलाबाच्या फुलं घेऊन त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या केलेल्या आहेत. आता इथे गुलकंद तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत एका वाटीमध्ये. त्यानंतर या गुलाबाच्या पाकळ्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे खायचं पान आहे. 2 ते 3 मी खायची पान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. हा आहे रूह अफजा आहे. तर फ्रीजमध्ये माझ्याकडे ही जी बॉटल होती तर मे बी असा विचार केला की चला आपण गुलकंद करतो त्यामध्ये आपण यामध्ये आपण रूह अफजा टाकून बघूया, ट्राय करून बघूया वगैरे. म्हणून मी एका छोट्याशा वाटीमध्ये रूह अफजा काढून घेतलेला आहे. इथे मी एक 1.5 चमचा मी साखर घेतलेली आहे आणि इथे मी 1.5 चमचा मी डेसिकेटेड कोकोनट किस घेतलेला आहे आणि 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि 1 ग्लास पाणी. तर मी फ्राय पॅनमध्ये साखर ॲड केलेली आहे. त्यानंतर मी थोडंसं गूळ ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. खरं म्हणजे गुलकंद करताना तुम्ही गुळाचा वापर करा, साखरेचा अजिबात वापर करू नका. मी खूप मोठी चुकी केले, कारण मी फर्स्ट टाईमच गुलकंद करते आहे. तर मी इथे जी खायची पानं जी बारीक चिरून घेतली होती ती ॲड केली. त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या ॲड केल्या. व्यवस्थित मी हे मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून घेतल्यानंतर जे डेसिकेटेड कोकोनट किस आहे तो सुद्धा मी यामध्ये ॲड केलेला आहे.
मम्मी,
ॲड केलेला आहे
तुला दाखवू का तुला?
आणि ॲड केल्यानंतर यामध्ये मी रूह अफजा ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि हे सगळं जे सारण आहे म्हणजे सगळं, तर मला हे पूर्ण घट्ट करून घ्यायचं आहे. या गुलाबाच्या पाकळ्या आणि जे मी खायचं पान चिरून घेतलं होतं ते मला पूर्ण शिजून घ्यायचं आहे या गोळा म्हणजे या साखरेच्या पाकामध्ये. तर मी एक खूप मोठी चुकी केली. खरं म्हणजे मी यामध्ये गुलकंद करण्यासाठी गुळाचाच वापर करायला हवा होता, पण मी इथे साखरेचा वापर केला आहे, रूह अफजेचा वापर केला आहे. त्यामुळे काय झालं माहिती आहे का, हे जे सारण घट्ट झाल्यानंतर मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि थंड करून घेतलं. तर थंड झाल्यानंतर ते थोडं कडक झालं होतं. आता इथे झाडाला खूप सारी
खायची पानं आहेत. तर असं वाटतं की आपल्याकडे जर आपल्या घरातच जर खायची पानं असती तर का नाही आपण गोड पान करायला काय हरकत आहे, म्हणून मी त्यासाठी गुलकंद केलं होतं. तर मी आता ह्या झाडाची जी पानं आहेत तर मी इथे अशी 4 पानं खायची पानं मी 4 पानं काढून घेतलेली आहे. तर इथे हे आपलं गुलकंद थंड झालेलं आहे. इथे मी मध घेतलेला आहे, हा रुअबजा आहे आणि हा डेसिकेटेड कोकोनट किस आहे आणि मुखवास आहे. आणि ही जी पानं आहेत मी ही पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. आता ही जी पानं आहेत तर या पानांना सर्वप्रथम मी आधी मध लावून घेते. छान व्यवस्थित हा मध आहे, पूर्ण पानाला आपल्याला हा मध लावून घ्यायचा आहे. मध लावून घेतल्यानंतर आपल्याला पानाला रुअबजा लावून घ्यायचा आहे, पसरवून घ्यायचं आहे आणि पसरवून घेतल्यानंतर व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे पानाला. त्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता की खूपच असा हे गुलकंद असा कडक झालेला आहे. तर मी यामध्ये गुलकंद असं ॲड करून घेतलेला आहे. गुलकंद ॲड केल्यानंतर यामध्ये मी मुखवास ॲड केलेला आहे, मुखवास आणि डेसिकेटेड कोकोनट किस, आणि दोन्हीही ॲड केल्यानंतर हे जे पान आहे छान मस्त मी फोल्ड करून एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर खूप सुंदर छान असं वाटतं. आणि मी तुम्हाला सांगेल की गुलकंद करायचं असेल तुम्ही फक्त गुळाचा वापर करा आणि गुळाच्या पाकातच तुम्ही गुळाच्या ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या शिजून घ्या, म्हणजे गुळाच्या पाकामध्ये छान मस्त असा गुलकंद होतो. मी त्यामध्ये खूप काय काय ॲड केल्यामुळे ते गुलकंद थोडं कडक झालं होतं. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला हा पान छान मस्त फोल्ड करायचा आहे आणि तुम्ही अगदी घरच्या घरी तुम्ही पान तयार करू शकतात. तर मी ते हा पान आहे एक अशा एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता मी इथे दुसरा पान करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला अगदी म्हणजे जर तुमच्याकडे खायची पानं असतील पण तुमच्याकडे गुलकंद नसते तर त्यासाठी तुम्हाला म्हणजे गुलकंदच पाहिजे असं काही नाही, तुम्ही साधा गोड पानसुद्धा तयार करू शकता. मी सर्वप्रथम पानाला मध लावून घेतलेला आहे, त्यानंतर गुलकंद लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी यावरती असं मुखवास प्रेस असं पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट जो किस आहे तो आपल्याला छान मस्त असं पसरवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे म्हणजे अजून काय असे ड्रायफ्रूट वगैरे असे तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकतात. आणि बाकी तर मी सिम्पल असं मध लावून घेतलेलं आहे, रुअबजा लावून घेतलेला आहे पानाला. त्यानंतर त्यावरती मी मुखवा स्प्रेड केले म्हणजे पसरून घेतलेला आहे, डेसिकेटेड कोकोनट किस करून म्हणजे पसरून घेतलेलं आहे. त्यावरती हलकं असं मी रुअबजा टाकलेलं आहे आणि हलकं असं मी मध ॲड केलेलं आहे. आणि हे जे पान आहे आपलं, हे पान छान मस्त असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही असं अगदी सिम्पलसुद्धा घरच्या घरी तुम्ही असं गोड पान करू शकतात. लग्नाच्या अगोदर मी असं गोड पान खूप करून खायची, मला खूप असे आवडायचे हे गोड पानं. तर इथे अशा पद्धतीने मी छान मस्त म्हणजे पानं एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून त्यावरती डेसिकेटेड कोकोनट किस आणि मुखवास छान मस्त पसरवून घेतलेला आहे. तर